नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ज्ञानधारा या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC नांदेडसाठी नवीन भरती जाहीर झालेली आहे. यापूर्वी पण GMC नांदेडची भरती झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, बरेचसे विद्यार्थ्यांनी जे आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन येतात त्यातले बरेचसे विद्यार्थी होते ज्यांनी nanded GMCचा पेपर दिलेला आहे. TCS पॅटर्ननुसार जी काही भरती झालेली आहे. तर मित्रांनो, त्याच पद्धतीनं गट ड पदासाठीची परत एकदा GMC nanded भरतीची आहे जाहीर करण्यात आलेली आहे. मग ही भरती जी आहे मित्रांनो आत्ताच झालेली आहे, परंतु शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड जर आपण यामागची भरती पाहिली तर वैद्यकीय महाविद्यालयासाठीची ही भरती होती, जे की आपले रेग्युलर वैद्यकीय महाविद्यालय असतात किंवा हॉस्पिटल्स असतात, जसं आपण ॲलोपॅथिक वगैरे म्हणू शकतो त्याला. परंतु ही जी काही भरती निघाली आहे ही आयुर्वेदिक महाविद्यालयाची भरती निघाली आहे. बघा, ह्याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं कारण नाही, ही आयुर्वेदिक महाविद्यालयाची भरती आहे आणि यापूर्वी जी भरती झालेली आहे ही नॉर्मल शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची ग्रुप ड साठीची भरती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. नवीन भरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पण इच्छुक असाल GMC साठी अर्ज करण्यासाठी तर याच्यामध्ये आपण शैक्षणिक पात्रता असेल, अभ्यासक्रम कशा पद्धतीचा तुम्हाला या परीक्षेमध्ये असणार आहे, पॅटर्न कशा पद्धतीचा असणार आहे, सोबतच तुम्हाला वेतन किती यामध्ये मिळणार आहे, मानधन किती मिळणार आहे याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. निवड पद्धती कशी असणार आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे आणि कामाचे स्वरूप तुमच्या काय असणार आहे, ही सविस्तर सर्व आपण मुद्दे यामध्ये कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण nanded GMC असेल, छत्रपती संभाजी GMC असेल, या सर्व GMC भरतीचे वन लाईनर प्रश्न उत्तरे, त्यामध्ये सामान्य ज्ञान असेल, सोबतच चालू घडामोडी असेल, चालू घडामोडी असतील, तर याच्यावरचे सर्व प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केले होते. जे आपण चालू घडामोडीचे प्रश्न आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगत होतो की एकूण जानेवारी महिन्यापासूनच्या तुम्ही या ठिकाणी ऑगस्टपर्यंतच्या सर्व चालू घडामोडी तुम्हाला बघून जायच्यात, पाहून जायच्यात, त्याच तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातील. जर आपण पाहिलं तर मागील 6 महिन्याच्याच TCS कडून ज्या काही चालू घडामोडी असतील, nanded GMC असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर GMC असेल, या परीक्षांमध्ये विचारलं गेलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमचा अभ्यासक्रम पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, सोबत आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपला जो काही अभ्यासक्रम आहे तोही आपण अगदी मोफत या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्याला तुम्हाला कुठलेही चार्जेस या ठिकाणी पे करायचे नाहीत. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम जो काही GR आलेला आहे, जी काही माहिती आलेली आहे ती आपण पाहूया. पुण्यनगरीमध्ये हा जो काही प्रसिद्धी आहे ही करण्यात आली होती. nanded GMC कडून हा जो काही GR आहे प्रसिद्ध करण्यात आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. जर आपण पाहिलं इथं तर महाराष्ट्र शासन आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाची ही जी काही GMC भरती आहे ही काढण्यात आलेली आहे. तसेच रुग्णालय तसेच शासकीय आयुर्वेदिक युनानी रसशाळा नांदेडसाठीची ही भरती जी आहे जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्ही आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय तसेच शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसशाळा nanded यांच्या स्थापने व कक्षेतील गट ड वर्ग 4 संवर्गातील खालील विविध रिक्त पदे यासाठी भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहेत. थोडंसं ब्लर आहे मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला हा जो GR आहे मी टाकलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या लिंक. मी वाचून तर तुम्हाला सांगणारच आहे, सर्व माहिती वाचून सांगणार आहे, परंतु तरी पण तुम्हाला जर GR स्पष्ट दिसत नसेल तर थोडंसं क्वालिटी हाय करा व्हिडिओची, किंवा टेलिग्राम चॅनलला हा GR मी तुम्हाला देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहून घ्या. तर पुढे जर आपण बघितलं तर या ठिकाणी अर्ज मागवायला सुरुवात करण्यात आलेली आहे. एकूण ही जी काही भरती असणार आहे मित्रांनो, एकूण 44 पदांसाठीची ही भरती असणार आहे. एकूण याच्यामध्ये रिक्त पदांचा तपशील पण आपण या ठिकाणी बघून घेऊयात. व्यवस्थित सविस्तर पद्धतीने या ठिकाणी रिक्त पदाचा तपशील बघू आपण. रसशाळा सेवक असेल, शवविच्छेदन कक्षसेवक असेल, पहारेकरी, माळी, वसतिगृह सेवक, सेवक, कक्षसेवक असेल, नावी असेल, शिंपी असेल, धोबी, खिदमती, आवेष्टक असेल, यंत्रचालक असेल, अशा एकूण 13 पदाकरिता ही विशेष भरती काढण्यात आलेली आहे. पुढे तुम्हाला मी तक्ता जो आहे थोडंसं मोठा करून दिलेला आहे, ब्लर होते माहिती आहे मला, पण थोडंसं व्हिडिओची क्वालिटी तुम्ही जर पॉसिबल असेल तर हाय करा किंवा टेलिग्राम चॅनलला जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, पदनामे या ठिकाणी दिले, वेतन श्रेणी असेल आणि रिक्त पदांची संख्या तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. महत्त्वाचं जे आहे वेतन श्रेणी पण आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तुम्हाला त्या पदासाठी किती पगार दिला जाणार आहे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, रसशाळा सेवक जो आहे या पदाकरिता एकूणची वेतन श्रेणी असणार आहे, तर याच्यामध्ये 15,000 रुपये ते 47,600 रुपयापर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी आहे. त्याच्यानंतर पदसंख्या जर बघितलं आपण तर एक पदासाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येतोय. शवविच्छेदन सेवक जो आहे याच्यासाठी जी तुमचं वेतन श्रेणी आहे ती सेम असणार आहे, 15,000 ते 47,600 रुपये. पदसंख्या आहे एक या पदासाठी, पण पहारेकरीसाठी तुम्हाला सेम वेतन श्रेणी आहे. पदसंख्या आहे एकूण 6. बघा, पहारेकरीसाठी एकूण 6 पदसंख्या या ठिकाणी देण्यात आली आहे. तसंच माळी या पदासाठी एकूण 3 पदसंख्या या ठिकाणी देण्यात आली आहे.
यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला सेमच असणार आहे. त्यानंतर वसतिगृह सेवक आहे. एका पदासाठी हा जो काही अर्ज आहे तो मागवण्यात येतो आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी ही सेम असणार आहे, एकूण 15,000 ते 47,600 रुपयापर्यंत. त्यानंतर बघा, पुढचं सहाव्या क्रमांकाचं पद आहे सेवक. सेवक या पदासाठी पद तुम्हाला वेतन श्रेणी सेम असणार आहे. पदसंख्या आहे 2. कक्षसेवकसाठी तुम्हाला वेतन श्रेणी सेम असणार आहे. पदसंख्या आहे एकूण 15. बघा, कक्षसेवकसाठी पण तुम्हाला चांगले या ठिकाणी पदसंख्या असलेलं पाहायला मिळतं. एकूण 15 पदासाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. नावी या पदासाठी एकूण 1 या ठिकाणी पदश्रेणी आहे, एक पद रिक्त आहे या ठिकाणी. वेतन श्रेणी आहे 16,600 रुपयापासून 52,400 रुपयापासून नावी या पदासाठी तुम्हाला वेतन श्रेणी वाढलेली दिसून येते या ठिकाणी. नववं पद आहे आपलं शिंपी. तर शिंपी पदासाठी जी काही वेतन श्रेणी आहे 16,600 रुपये ते 52,400 रुपयापर्यंत आहे. एकूण पद आहे 1 या ठिकाणी. धोबी या पदासाठी पदसंख्या या ठिकाणी 1 देण्यात आलेली आहे. तर श्रेणी आहे वेतन श्रेणी 16,600 ते 52,400 रुपयापर्यंत. खिदमती या पदासाठी 9 अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहेत. 9 पद या ठिकाणी रिक्त आहेत खिदमतीसाठी. तर याची वेतन श्रेणी जी आहे 15,000 रुपये ते 47,600 रुपयापर्यंत या ठिकाणी वेतन श्रेणी असलेली आपल्याला खिदमती या पदासाठी असलेली पाहायला मिळते. 11वं पद आहे. 12वं पद आहे या ठिकाणी अवेष्टक. तर या पदासाठी आपल्याला एकूण 1 जागा रिक्त आहे. वेतन श्रेणी आहे 16,600 रुपयापासून 52,400 रुपयापर्यंत. आणि शेवटचं 13व्या क्रमांकाचं पद आहे आपलं यंत्रचालक. तर यंत्रचालक या पदासाठी एकूण वेतन श्रेणी असेल आपली 19,900 रुपये ते 63,200 रुपयापर्यंत. एकूण पदे आहेत 2. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण ही जी काही पदे आहेत, एकूण 13 पदे आहेत. या 13 पदासाठी आपल्याला यामध्ये 13 प्रकारची पदं आहेत आणि या 13 प्रकारचे पदांची एकूण मिळून 44 जागा या ठिकाणी रिक्त असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मग या रिक्त पदांसाठी आवेदन जे आहे या ठिकाणी मागवण्यात आलेलं आहे nanded GMC कडून. आणखीनही बघा मित्रांनो, काही कन्फ्युजन असेल तर कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता तुम्ही. कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न तुमचे टाका, त्या ठिकाणी नक्कीच तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा या ठिकाणी मुद्दा बघू की अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा आहे अभ्यासक्रम तुम्हाला यामध्ये काय असणार आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला यामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात, पॅटर्न वगैरे कसा आहे तुम्हाला परीक्षेमध्ये, तर तेही आपण या ठिकाणी कव्हर करणार. जर अर्जाचं या ठिकाणी बघितलं तर टीप त्यांनी दिलेली आहे की अर्ज सादर करण्यासाठी सविस्तर www.gacnanded, तर या ठिकाणी gacnanded.com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध या ठिकाणी अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर जाहिरातीमध्ये पदांमध्ये बदल, आरक्षणाबाबत किंवा पदे कमी किंवा जास्त करणे, तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या ठिकाणी कार्यालयाकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. नॉर्मल या ठिकाणी त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे, सूचना टीप या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. अर्ज कालावधी जर आपण बघितला मित्रांनो तर 18 तारखेपासून म्हणजेच कालपासून, आज आपण 19 तारखेला हा व्हिडिओ बनवतोय, तर कालपासून अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा तुम्हाला. अर्जाची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. डायरेक्टली त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्जाची प्रोसेस जी आहे ती करू शकता. अर्ज भरण्यासाठी कुठलीही तुम्हाला अडचण येत असेल तर मला सांगू शकता, मी पण अर्ज भरण्यासाठी तुम्हाला मदत या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर बघा, अर्जाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, सोबत टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळेल जाहिरात डाउनलोड करण्यासाठी. शेवटची तारीख जर आपण पाहिली तर 8/10/2025 पर्यंत आपण हा जो अर्ज आहे तो अर्ज करू शकता. त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला शुल्क भरणा जो आहे तो 8/10/2025 पर्यंत या ठिकाणी करू शकता, संध्याकाळी 11:59 पर्यंत. परीक्षेचा दिनांक आणि कालावधी तुम्हाला वेळोवेळी जी अपडेट आहे www.gacnanded.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार आहे, या वेबसाईटवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. वेबसाईट तुम्हाला लिंकमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा, महत्त्वाचा GR आहे, ऑफिशियल GR आहे, तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मी उपलब्ध करून देत आहे. सोबतच मित्रांनो, परीक्षेच्या स्वरूपामध्ये बघायचं झालं तर तुम्हाला सामान्य ज्ञान विषय असेल, त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिश व्याकरण असेल, बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, या सर्व विषयावर आधारित चालू घडामोडी असतील, याच्यावर आधारित हा तुमचा जो काही परीक्षा पॅटर्न या ठिकाणी असणार आहे त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. गट ड ची भरती असेल ही, त्या अनुषंगाने आपण TCS pattern यापूर्वी बघितलेला आहे, nanded GMC मध्ये कशी परीक्षा झालेली आहे, तर त्या अनुषंगाने आपण वन लाईनर प्रश्नोत्तरे कव्हर करणार आहोत. विश्लेषणासोबत आपण या ठिकाणी प्रश्नोत्तरे जे आहेत ती कव्हर करणार आहोत. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन आले असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा. या भरतीबद्दलचे छोटी छोटी इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला देणार आहोत, त्यासाठी टेलिग्राम चॅनल पण तुम्हाला जॉईन करायचं आहे. अगदी मोफत तुम्हाला प्रश्नपत्रिका जी आहे, प्रश्नसंच जो आहे तो आपण टेलिग्राम चॅनलला PDF स्वरूपात उपलब्ध करून या ठिकाणी देणार आहोत. तर मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर या ठिकाणी तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहेत. तुम्ही कमेंटमध्ये तुमचे जे पण काही प्रश्न आहेत ते आपल्याला विचारू शकता. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.